दाबामय कोटाली सांग्यार बिरेस्तारा पाच मेक सांजेच्या साडे वराच्या वरांच्या सुमारा दिवपा घेवपाच्या सुवाते धाड घालून सांग्या पोलिसांनी पाच पूज्य पंच्याहत्तर किल महा कोटींची देवमाशाची ओखारी जप्त केली तसेच पोलिसांनी ओकारी घेऊन आयल्ली मॉटार लेगीत ताब्यात घेतली देवमासाचे वकारे आंतरराष्ट्रीय बाजारात व्हड मागणी असता हे ओंारेचा वापर करून व्हड ब्रँडची अत्तरा तयार करतात नुसत्याचा व्यवसाय करतना ताचे वांगडाच ह्या वाटारात देवमाशाच्या ओखारेचो व्यवसाय चालता अशी खबर पुलिसांक मेळ्ळी सांग्याचे पुलीस निरीक्षक हितेंद्र नाईक पुलीस उपनिरीक्षक कविता राऊत हेड कॉन्स्टेबल दिनेश नाईक कॉन्स्टेबल अजय गावकार आणि पाळत दवरून साकवाळचो रत्नकांत कारापूरकार फोड्याचं सायना शेठ आणि सावंतवाडीचो योगेश रेळकार अटक केली शुक्रारा सांज वेळा दुबावितांपे न्यायालयात उभे केले त्यांना तांना चार दिसांची कोठडी दिल्या आता हे धरले खे पेप्सी आणि फिशरीजे थंसर फॅक्ट्री ज्यो आज फॅक्ट्री नियर बय धरला आता हे इतले पैस सापून फिशरीज फॅक्ट्रीकडे किती गेले याबद्दल इन्वस्टिगेशन जवळपास आहे तू कितीतरी गडबड असा आनी सध्या तीग जणांरेस्ट केलं केलं असं म्हणून ऐकलं पण इन्व्हेस्टिगेशन जे आहे हे खरंच सारखे जाय आहे किंवा अशी जर कोणी येऊन इथली पैसल्यान बीच एरिया जी आली ती खं उरली आणि हिसं वेस्टन घाटाकडे येथे इथली पैसल्यान्न येतात कसली डील आणि तू कोण इनवॉल्व्ह असा हे आम्हाला सरसामान लोकांत कळप भरपूर मुश्कील पण ते फिशरीज फॅक्टरी ते लागी आता त्या खात आमक सगळ्या लोकांक डाऊट पडला की फिशरी फॅक्ट्रीकडे किती कारण कित्या कारण फिशरी फॅक्ट्री जी आता तितुतल्या कितलेशेच नुसती जे फॉरेना एक्सपोर्ट करतात ह्या प्रकरण पोलीस फुडल तपास करतात अश्यच माहिती दिवपी बातम्या आयकुपक भांगरभुंचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करतात विसरू नका ताज्य वाचपा वाचपर भेट दियात भांगरभू वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच भांगरभुच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब कर